Thane महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 चा कार्यक्रम घोषित झाला असून आज नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही 11 अधिकारी, 25 कर्मचारी व SRPF staff <clears throat> यांच्या मदतीने नौपाडा पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्चचे आयोजन केलेलं आहे. या रूट मार्चचा उद्देश एकच आहे की सदरची निवडणूक ही भयमुक्त वातावरणात व लोकांना उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मतदानाला बाहेर पडावं, कुठल्याही प्रकारचा दबाव घेऊ नये. काही अडचण असल्यास नौपाडा पोलीस स्टेशनशी संपर्क करावा, जेणेकरून लोकांमध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण होईल आणि या निवडणुकीमध्ये विजिबल पोलिसिंग, जास्तीत जास्त पोलीस रोडवर असणे, लोकांमध्ये तेवढा विश्वास होईल आणि लोक तेवढे जास्त प्रमाणात मतदानाला बाहेर पडतील.
तर कोणकोणत्या प्रभागामधून हा संपूर्ण ठिकाणावरून हा संपूर्ण?
आज फक्त वार्ड क्रमांक 12 टेकडी बंगला, रायगड गल्ली, हंसनगर, सिद्धेश्वर तलाव या भागामध्ये हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला आहे. पुढील आठवड्यामध्ये वार्ड क्रमांक 21 मध्ये पण रूट मार्च करण्यात येणार आहे.